हिंगोली जिल्ह्यातील सर्वच भागातील सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी पिकांचे नुकसान, तर येलदरी सिद्धेश्वर इसापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. हिंगोली जिल्ह्यातील एकूणच ऑगस्ट महिन्यात सुरुवातीला विश्रांती घेतलेल्या पावसानं परत गेल्या 4 दिवसांपासून सुरू केलेल्या जोराच्या संततधार पावसामुळे जिल्ह्यातील येलदरी सिद्धेश्वर व इसापूर संपूर्ण क्षमतेनं भरल्यामुळे धरणातील पाण्याचा निसर्ग नदीपात्रात सोडल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर जिल्हाभरातील अनेक भागात झालेल्या पावसामुळे सर्वच मंडळांमध्ये अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान पाहायला मिळाले आहे. सोयाबीन, कापूस, हळद, केळी पिकात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं पिकांची अवस्था बिघडताना दिसून येते. तर ऊस पीक पाऊस व वाऱ्यानं जमीन संपूर्ण झोपल्याचं दिसून आले. तर मूग लवकर येणारा पीक म्हणून ओळखले जाते, पण अनेक ठिकाणी या पिकाचे नुकसान पाहायला मिळत आहे. तोडणीला आलेल्या मूग पिकाला अनेक ठिकाणी चौरई निघताना दिसून आले. तर तालुक्यातील अनेक भागात केळी पिकाची पाऊस व वाऱ्यामुळे जमिनीवर घड पडताना दिसून आले आहे. तर अनेक ठिकाणी नदीनाले दुथडी भरून वाहणारी त्यांना आपला मार्ग बदलत सभोवताली शेतात पाणी शिरल्याचं दिसून आले. तर पागरा शिंदे या ठिकाणी ओढावरले पाण्याच्या प्रवाहानं पुलाची दरडी कोसळली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. छोटे पाणी तलाव भरल्यानं वसमत, सेनगाव, कळमनुरी तालुक्यातील इसापूर धरण भरल्यामुळे पैनगंगा या नदीपात्रात पाणी मोठ्या प्रमाणात वाहताना दिसून येते. त्यामुळे यवतमाळ पुसद दारव्हा या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं त्या मार्गावर ये जा करणारी वाहनाची दोन्ही बाजूनं लांबच लांब रांगा लागल्या आहेत. तर औंढा नागनाथ तालुक्यातील शिरला तर वसमत तालुक्यालगत वाहणारी पूर्णा नदी दुथडी वाहत आहे. तर नाहात भागात साडावतून पाणी रस्त्यावर वाहताना दिसून आले आहे. तर हट्टा मंडळातील घामोडा नदीचे पाणी काही ठिकाणी शेतात शिरले होते.
तर नुकसान झालेल्या भागातील पिकांच्या पेचनामे संदर्भात शेतकरी परीक्षेत आहेत. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे पाटील.